मुंबई पदवीधर आणि मुंबई शिक्षक आणि कोकण पदवीधर असा तीन निवडणूकचा कार्यक्रम जाहीर झालेला आहे. तो इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया जो आहे ते कार्यक्रम जाहीर केलेला आहे. त्याप्रमाणे ते नोटिफिकेशन आहे, या संबंधित नोटिफिकेशन, इलेक्शनच्या नोटिफिकेशन 15 तारीखला निघणार आहे आणि ते नॉमिनेशन पत्र ते कोण कोणाला दाखल करायची तो 22 मे पर्यंत त्यांना करता येईल. सकाळी 11 पासून 3 वाजतापर्यंत कोकण विभाग आयुक्तांच्या कार्यालयामध्ये त्यांना दाखल करता येईल, बाकी कुठे त्यांना दाखल करता येणार नाही. आणि त्यांच्या नॉमिनेशन पेपरच्या त्या पत्रांच्या छाननी होणार आहे 24ला, 24 मे ला होणार, 11 वाजतापासून सुरुवात होणार. त्याच्यानंतर जो एलिजिबल कॅन्डिडेट्स, पात्र उमेदवार, ते यादी जाहीर होईल. त्याच्यानंतर कोणाला माघारी घ्यायची असेल त्यांना 27 पर्यंत वेळ आहे. 27 बरोबर ना? 27 संध्याकाळी 3 वाजतापर्यंत तिथे अर्जी दाखल करून त्यांना माघारी करता येईल. त्याच्यानंतर ऍक्च्युअल मतदान होणार आहे ते 10 जूनला होणार आहे. त्याच्या पोलिंग स्टेशन वगैरे तिकडे आम्ही फायनल करून तो लिस्ट पण आपण जाहीर करणार आहोत. त्याच्यासाठी कार्यक्रम सुरू आहे आणि मतमोजणी आहे 13 जूनला सकाळी 8 वाजतापासून सुरू होणार. ठीक आहे. या संदर्भात या तिन्ही इलेक्शनसाठी विभागीय आयुक्त आहे ते मुख्य निवडणूक निर्णय अधिकारी असणार. मुंबई पुरता जो मुंबईच्या शिक्षक आणि मुंबईच्या पदवीधर यासाठी अजून अतिरिक्त असिस्टंट रिटर्निंग ऑफिसर्स आहे, तो मुंबई जिल्हाधिकारी असणार, मुंबईच्या उपनगराच्या जिल्हाधिकारी असणार आणि उपायुक्त सामान्य प्रशासन असणार आहे. ते कोकण पदवीधरसाठी प्रत्येक कोकण विभागामध्ये असलेला मुंबई वगळून बाकी सगळा जिल्हाधिकारी सुद्धा असिस्टंट रिटर्निंग ऑफिसर असणार आहे आणि उपायुक्त सामान्य पण त्यामध्ये असिस्टंट रिटर्निंग ऑफिसर असणार आहे. त्याच्यासाठी आचारसंहितेसाठी आम्ही सूचना दिलेल्या आहे. यामध्ये वोटर्स जो कोणाला मतदान करायचे त्यांच्या रजिस्ट्रेशन जास्त प्रमाणामध्ये व्हावा यासाठी तो येणारे रविवारी संध्याकाळीपर्यंत त्यांना ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही पद्धतीने त्यांना ते रजिस्ट्रेशन करता येईल. त्यासाठी सुट्टीच्या दिवशी सुद्धा सगळा ते डेसिग्नेटेड ऑफिस उघडून ठेवण्यासाठी आम्ही सूचना दिलेला आहे. आणि या इलेक्शनसाठी आचारसंहितेचे कुठले भंग व्हायचे नाही यासाठी जिल्हाधिकारी आणि त्यांच्या खाली असलेल्या यंत्रणा सगळं ते स्टॅटिक टीम्स आणि मोबाईल टीम आणि तो न्यूज आयटम बघणारे टीम अशा वगैरे वगैरे टीम आपण स्थापन केलेलं आहे. त्यांना सगळ्यांना या संदर्भात सूचना दिलेल्या आहे.